Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
घुग्घुस येथील घुग्घुसवणी मार्गावरील टेम्पो क्लब जवळ बुधवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी रात्री अकरा वाजताच्या सुमारास भरधाव कारने रस्त्यालगतच्या झाडाला जोरदार धडक दिली. अपघातात एका युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर एक युवक सुदैवाने बचावला. स्मित श्याम पगडी वय वीस राहणार इंदिरानगर घुग्घुस व पंकज परशुराम देसाई वय वीस राहणार गांधीनगर घुग्घुस हे दोघेही मित्र स्विफ्ट व्ही डी I क्रमांक एम एच एकोणतीस बी सी ब्याऐंशी शहात्तर या कारने रात्रीच्या सुमारास फिरायला निघाले. कारने भरधाव वेगाने जात असताना वाहनावरील नियंत्रण सुटल्याने कारने झाडाला जोरदार धडक दिली. त्यामुळे झाड खाली पडून कोसळले व कार रस्त्याच्या खाली पलटी झाली. अपघातात कार चालविणाऱ्या स्मित पगडी या युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर पंकज देसाई हा युवक सुदैवाने थोडक्यात बचावला. याबाबत कळताच घुग्घुसचे ठाणेदार आसिफ राजा शेख, अवधेश ठाकूर, सिद्धार्थ रंगारी, निलेश तुमसरे, स्वप्नील बोढे, रामदास आडे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी चंद्रपूर येथे पाठवला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. प्रतिनिधी संजय पडवेकर, घुग्घुस.
लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.